गोळा भात ही खूप जुनी अशी पारंपरिक रेसिपी आहे जी प्रामुख्याने विदर्भात बनवली जाते. तांदूळ आणि बेसन, ज्याला अमरावतीला चून पण म्हणतात, हे दोनच मेन जिन्नस आहे. आपल्याकडे वेळ नसेल, झटपट जेवायला पाहिजे असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवू शकता. भात शिजायला जेवढा वेळ लागतो तेवढ्या वेळात आपण पूर्ण जेवण बनवू शकतो. चला तर माझ्या किचनमध्ये नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार, माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. यासाठी दोन कप तांदूळ स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेतला आहे. कढईत एक चमचा तेल किंवा तूप, त्यामध्ये दोन लवंग, दोन विलायच्या, चार मिरे, थोडासा दालचिनीचा तुकडा घातला आणि जिरे घातले. त्यामध्ये तांदूळ टाकून यामध्ये दोन वाटी तांदळाला पाच वाटी पाणी घालायचे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. आता आपण गोळ्याची तयारी करू. एका भांड्यात एक कप बेसन, या बेसनापासून चार लोकांचे चांगले जेवण होते. मिक्सरच्या पॉटमध्ये आपण मिरची, अद्रक, कढीपत्ता, लसण, कोथिंबिरीच्या काड्या याचा ठेचा बनवून घेऊ. बेसनामध्ये ठेचा, चिमूटभर हळद, तिखट बेताने घालावे, जिरेपूड, धनेपूड, हिंग, चवीनुसार मीठ, दोन चमचे लिंबाचा रस, दोन चमचे तेल, अर्धा चमचा साखर मिक्स करायचं.
यामध्ये कांद्याची पात, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा सगळं मिक्स करून याचा आपण जरूरत असेल तर थोडासा पाण्याचा वापर करून घट्ट गोळा तयार करून घ्यायचा. आता आपण याचे गोळे बनवून घेऊया. आपल्याला आव आवडतील अशा प्रकारे लहान मोठ्या साईजचे गोळे सगळे गोळे तयार करून घ्यायचे. आता आपण भाताकडे बघू की भात किती शिजला गेला आहे आपला. भात हा ऐंशी पर्सेंट शिजलेला असला पाहिजे. यामध्ये आता आपण एक एक गोळा टाकून घेऊ. भात आणि तांदूळ आणि त्यामध्ये असलेल्या पाण्यामध्येच हे गोळे शिजतात, त्यामुळे या गोळ्यांना चव खूप छान येते. स्लो गॅसवर गोळे भात शिजू द्यायचा. गोळा आणि भात तयार झाला आहे. यासाठी आपण आता एक फोडणी तयार करून घेऊ. एका भांड्यामध्ये तेल, मोहरी, जिरं, लसण, लाल मिरची, गरम गरम गोळा भात, त्यावर ह्या लाल मिरचीचे तेल घ्यायचे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही मला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा. हा भात कसा खायचा हे पण मी तुम्हाला सांगितले आहे. धन्यवाद.